संत कवी श्री दासगणू विरचित श्री गजानन स्तोत्र. श्री गणेशाय नमः. हे सर्वदा सर्वशक्ती, हे जगदुद्धारा जगतपती, साह्य व्हावे सत्वरगती या लेकरा कारणे. जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप सत्य, तुझ्या पुढे नाही खचित कुणाचीही प्रतिष्ठा. तू निरंजन निराकार, तू अवधूत दिगंबर, साकार रूप सर्वेश्वर विश्वनाथ तूच की. जे जे काही म्हणावे ते ते तुझे रूप बरे, दासगणू आता पावे हीच आहे याचना. तूच काशी विश्वेश्वर सोमनाथ बद्रिकेदार, महाकाली देवी ओंकार, तूच किरे त्र्यंबकेश्वरा, भीमशंकर मल्लिकार्जुन नागनाथ पार्वती रमण, श्री घृष्णेश्वर म्हणून वेरूळ गावी तूच की. तूच परळी वैजनाथ नदी तटीला तूच स्थित, रामेश्वर पार्वतीकांत सर्व संकट निवारता. हे कृपा नर्व नारायणा महाविष्णू आनंदघना, हे शेषशाही परिपूर्णा नरहरी वामन रघुपते. तू वृंदावनी श्रीहरी, तू पांडुरंग पंढरपुरी, व्यंकटेशी तू गिरिवरी, पुरी माझी जगन्नाथा, द्वारकेशी नंदनंदन नाम देती तुझं कारण. जैसे भक्ताचे इच्छिले मन तैसे तुझं ठरविती. आता हे चंद्रभागा तटी विहारा, या गजानन स्तोत्र सहाय्य करा. हेच मागे पसरणी पदरा, तुझ विठ्ठले दासगणू. गजानन जे स्वरूप काही ते तुझ्या विन वेगळे नाही. दत्त भैरव मार्तंड देही रूप तुझीच अधोक्षजा. या सर्व स्वरूपाकारणे आदरे मी करी वंदन, माझी त्रिताप करा हरण हेच आहे मागणे. हे महालक्ष्मी कुलदेवते, कृपा कटाक्ष लेकराते पाहे दास गणुते हीच तुझला प्रार्थना. आता श्री शंकराचार्य गुरुवर, देवीनाथ मच्छिंदर, निवृत्तीदास ज्ञानेश्वर, समर्थ सज्जन गडीचे. हे तुकाराम महासंता, तुझ लागी दंडवता, करीतो होई मला त्राता, नाही ऐसे म्हणू नका. हे शिर्डीकर बाबाशाही, लेकरासाठी धाव घेई, वामनशास्त्री माझी आई, माझी उपेक्षा करू नका. हे शेगावीच्या गजानना महासंता आनंदघना, तुला येऊ दे काही करुणा या अजान दास गणूची. तुम्हा सर्व प्रार्थून स्तोत्र करतो हे लेखन, माझ्या चित्ती म्हणून वास आपण करावा. जे जे तुम्ही वदवाल काही तेच लिहीन कागदी पाही. स्वतंत्रता मजला नाही मी पोषणा तुमचा असे. माघ माशी सप्तमीस वैद्य पक्षी शेगावात, तुम्ही प्रगटला पुण्यपुरुष पंथाची या माझारी. उष्ट्या पत्रावळी शोधन तुम्ही केला म्हणून मिळाले की नामभिधान. अपिसा पिसा ऐसे तुम्हा उगीन वाढावी महती, म्हणून ऐसी केली कृती. तुम्ही साच गुरुमूर्ती लपून बसाया कारणे. परी विचारवंत जे ज्ञानी ते तुम्हा लागी पाहुणी, भ्रमा हात पळी देऊनी पाय तुमचे वंदतात. बंकटलाल दामोदर हे दोघे चतुर्नर भ्रमाते सारुणी दूर शरण आले तुम्हाला बंकटलालाचे वश सदनासी. तुम्ही राहिला काही दिवस तेथे जानराव देशमुखास मरत असता वाचविले. केवळ पाजून या तीर्था आपुल्या पदीचे समर्था तुझ लागी दंडवता असो आमुचा वरचेवर. तुझ्या लीलानिधीचा नच लागे पारसाचा टिटविने सागराचा अंत कसा घेववेल. पितांबरा देऊनी भोपळा नाल्यास तुम्ही पाठविल. जल ते हो आणविण्याला तहान लागली म्हणून पितांबरासी बजाविले. ओंजळीने पाणी भले न पाहिजे तुंबा भरले. या माझ्या भोपाळ्यात जलात तुंबा बुडवावा जले पूर्ण भरून घ्यावा आणि तोच मला आणून द्यावा. यात अंतर करू नको तुंबा बुडेल ऐसे पाणी नव्हते नाल्या लागुनी. विश्वास ठेवून या वचनी ऐसे केले पितांबरे. नाल्याची या जलाशी तुंबा तो लावता सरसी आपोआप त्या ठाईसी भव्य खाच पडली की तुंबा त्यात भरता आला. ऐसी तुझी अगाध लीला ती साच वर्णन्याला शेषही थकेल वाटते. सोमवारी प्रदोषाशी बंकटलालाच्या सदनासी भाविका आपण विमेकेशी दिसत असा महाराजा. यात नवलना तिळभर काकी तूच शंकर रमावर. हे जेवढे चराचर तेवढे तुम्हीच आहात की तुझे स्वरूप यथा तथा मानवासी नाही कळत म्हणून पडती भ्रमात मायवशी होऊनी. प्रातकालचे वेळी संपली होती दिवासळी जानकी राम देईनामुळी विस्तव तुमच्या चिलमीस. जानकी राम सोनार बागेसरीचा वैश्वनर ध्यावयासी कुरकुर करू लागला असे की ते अंतर्ज्ञानी जाणुनी कौतुक दाविले करुणी. चिलीम विस्तवा वाचुनी पेटुनिया दाविली सोनार विस्तव देण्याला नाही ऐसे वदला म्हणून आयता झाला राग भगवंता कारणे. चिंचवणी ते सोनाराचे नासले अक्षय तृतीयेचे प्राणघातक किड्याचे झाले त्यात साम्राज्य. अवघे टकमक पाहती नाका पदर लावती एकमेका सांगती हे चिंचवणे खाऊ नका. मग जानकी राम म्हणाला साधुसीना विस्तव दिला. त्याचा हा प्रत्यय आला. धन्य धन्य हा गजानन. मग उठ तात्काळ उठून वेगेशी आला बंकट सदनाशी. हकीकत बंकटलालाशी सर्व केली निवेदन. बंकटलालाचे वशिल्याने चरण धरले सोनाराने. अनन्य भाव भक्तीने गजाननाचे ते धवा. गुरुराया अंतर मऊ आपले साचार तेच का हो केले कठोर. मजविषयी समर्था आता या चिंचवण्यासी हात लावा पुण्यराशी. त्या विनमी सदनासी न जाये येथुनी. ऐशी ज्याची कुणगिरा चिंचवण्यासी लाविला करा. चिंचवणे तेच झाला जरा अमृताचा विभूत हो. या परी जानकी राम शरण आला अखेर आपल्या पदाला. मुकीन चंदू कृतार्थ केला. खाऊन दोन कानवले माधव नामे चिंचोलीचा. ब्राह्मण एक होता साचा त्यास बोध अध्यात्माचा. तुम्हीच एक केलात भ्रांती त्याची उठविली. प्रपंच माया तोडली मोक्ष पर्वणी लादली. तया माधवा कारणे ऐसे आपले महिमान श्रेष्ठ आहे सर्वाहून. पदरी असल्या विपुल पुण्य पाय तुझे सापडती. वसंत पूजे कारण धन पाटी ब्राह्मण आणविलेत आपण. ऐन वेळी ते धवा बंकटलाले आपणासी नेले खावया मक्याशी आपुलिया मळ्याशी. अति आग्रह करुणी मोहळे होते मळ्यात. मधमाशाचे भव्य सत्य ती पेटविता गटीप्रत. उठती झाली निजलेली मधमाशाशी पाहुणी लोक करती पलायन. भय जीवाचे दारुण आहे की प्रत्येकाला. तुम्ही मात्र निर्धास्त बैसता झाला मळ्यात. मधमाशा तोणात बसल्या तुमच्या अंगावरी. लोक दुरून पाहती परिन कुणाची होय छाती. तुम्हा सोडवाया गुरुमूर्ती मधमाशाच्या त्रासातून. बंकटलाल दुःखी झाला पाहुणी त्या मधमाशाला. त्यांनी मात्र थोडा केला प्रयत्न तुम्हा सोडविण्याचा. काही वेळ गेल्यावरी तुम्हीच आज्ञा केली खरी. मधमाशास जाया दुरी. ते अवघ्यांनी पाहिले आपल्या आज्ञेनुसार मधमाशा झाल्या दूर. बंकट म्हणे सोनार आणवितो काटे काढावया. काकी मधमाशाचे काटे रुतली असतील मोठे. ते लपून बसती बेटे.
स्वामी अवघ्या शरीरात म्हणून ते काढावया, सोनार आणवितो एठाया. आपण म्हणालात वाया हा त्रास घेऊ नका, योगशास्त्र येते मला. मी योग बले काट्याला बाहेर काढतो त्याजला. सोनार कशास पाहिजे ऐसे वधुनी कुंभ केला. ते धवा की आपण भला, तेने बाहेर काट्याला पडणे अवश्य झाले की. हे कौतुक सर्वांनी पाहिले त्या ठिकाणी, जो तो मनुष्य जोडी पाणी. स्वामी आपणा कारणे आपण म्हणाला त्यावर, हे जीवांनो घटकाभर बैसा या वृक्षावर. आता कोणास चावू नका. संकल्प बंकटलालाचा पूर्ण करणे आहे साचा. सोहळा मका सेवनाचा निर्विघ्न त्याचा होऊ द्या. पहा माशा उठता क्षणी तुम्ही गेलात पळुनी. संकट येता नाही कोणी तारिता हे ध्यानी धरा. लाडू पेढे खावयाशी लोक जमती विशेष. परिसाह्य संकटास कोणीही करीना हे तत्व ध्यानी धरा. ईश्वराशी आपला करा म्हणजे सफल होय खरा तुमचा की संसार. ऐसा उपदेश भक्ताप्रती साच केला तर गुरुमूर्ती. एक्या मुखे करू किती मी आपुले वर्णन. कृष्णाजीचे मळ्यात दांभिक गोसावी आले बहुत. जे होते सांगत शुष्क वेदांत जगाला. त्या गोसाव्याचा ब्रह्मगिरी महंत आणिला वाटेवरी. जो जळता पलंगावरी तुम्हा जवळ ना बैसला. चोहूकडून होता पेटला तो अग्नी आपण शांत केला. तेने त्या ब्रह्मगिरीला कौतुक ती वाटले. सर्व अभिमान सोडूनी आपणा तो आला शरण. अग्नीचे ते अग्निपण चांदण्या परी केले तुम्ही. टाकळी कर हरिदासाचा घोडा ती द्वाडसाचा. तुम्ही हरविला तयाचा द्वाडपणा तो क्षणात. घोडा आज्ञेत वागला तो सर्वांनी पाहिला. नाही अशक्य काही आपणाला. नाही अशक्य काही आपणाला उरले या जगात. आडगावी अकोली गावात कावळे शिरता भंडाऱ्यात. आपण पळविले ते क्षणात. आज्ञा त्याशी करुणी अजूनपर्यंत ते ठाई कावळा येन एकही. संत जे वदतील काही खोटे होय कोठुनी.
प्रखर सुनी उन्हाळा निर्जनसी काननाला ऐन दुपारच्या समयाला कौतुक केले अभिनव. अकोलीच्या रानात सर्वे नंबर बावन्नात एका शुष्क कर्दडाप्रत बनविली तुम्ही पुष्करणी. भक्त आपुला पितांबर कृपा होती त्याच्यावर तयाचाही अधिकार थोर आपण बनविला. ज्योती प्रत मिळाल्या ज्योत भेद काही न तेथे उरत. खराच पितांबर पुण्यवंत साक्षात्कारी झाला. वठलेल्या आंब्याला त्याने आणविला पाला. कोंडोली ग्रामाला हे कृत्य झाले की भीमा मरजा संगमाशी क्षेत्र गाणगापुराशी पर्णे फुटली टोणप्याशी नरसिंह सरस्वती कृपेने तेच कृत्य कोंडलीत करविले पितांबरा हाते आपणची गुरुमूर्ती. हे स्वामी समर्था वैद्य पक्षात माधवाशी सोमवतीच्या परवाशी क्षेत्र ओंकारेश्वराशी गेले असता भक्त तुमचे. तेथे महानदी नर्मदेत नौका फुटली अकस्मात पाणी येऊ लागले आत नाव बुडू लागली. त्या नौकेत आपण होता म्हणून नर्मदा लावी हात. फुटलेल्या ठाई तत्वता ऐसा प्रभाव आपुला हो. नौका काठासी लाविली नर्मदेने आणून भली. आपणा वंदुनी गुप्त झाली हे बहुतांनी पाहिले. त्र्यंबकपुत्र कौराचा आपुला भक्त होता साचा. जो अभ्यास वैद्यकीचा हैदराबादी करीत असे त्याची कांदा भाकर आपण केली गोड फार. पदार्थ सारुनिया दूर इतरांनी आणलेले. जैसा द्वारकाधीश भगवान कौरवांचे पक्वान्न सांडोनिया भक्षण करी विदुर कन्याचे तैसेच आपण केले अन कौरवाचे अन्न भक्षिले. खऱ्या भक्तीचे भुकेले आपण आहात महाराजा. सवळदचा गंगा भारती तया फुटली रक्तपिती तो त्रासुनी जीवाप्रती आला असता आपणाकडे. लोक अवघे तिटकारा करू लागला त्याचा खरा. कोणी न देती त्यास थारा रोग भय करुणी. त्या गंगा भारतीसी येऊन देती दर्शनासी. कोणी आपल्या शेगावास ऐशी स्थिती जाहली. लोक म्हणती तया प्रत मिसळू नकोस लोकात त्रास न द्यावायत किंचित.
तू समर्था कारणे. तो गोसावी एके दिवशी आला आपल्या दर्शनाशी, डोई ठेवता पायाशी मारले आपण तयाला. थोबाड झोडले दोन्ही हाती, लाथ मारुणी कमरेत, उलथून पाडले रस्त्यात, थुंकून त्यांच्या अंगावरी, बेडका पडता अंगावर. गंगा भारती हर्षला फार, म्हणे आता होईल दूर व्याधी माझी निसंशय. जो का होता बेडका पडला तोच त्याने मलम केला, अवघ्या अंगासी लाविला, चोळून चोळून निज हाती. ऐसी रीती सेवा करीत राहिला गोसावी शेगावात. तयाचा महारोगाप्रत आपण की हो निवटीला. तुमच्या कृपेच्या पुढे औषध काय बापुडे, अमृत तेही फिके पडे. ऐसा महिमा अगाध, कोणतेही संकट जरी येऊन पडले भक्तावरी, ते निज कृपेने करिता दुरी. आपण साच दयाळा, संकटी खंडू पाटला प्रत, आपण देऊन कृपेचा हात. न्यायाधीशेच्या कचेरीत निर्दोष त्याशी सोडले. बाळकृष्ण रामदासी होता बाळापुर ग्रामाशी, त्या माघ वैद्य नवमीसी समर्थ दर्शन घडविले. घटकेत दिसावा गजानन, घटकेत सूर्याजी पंतनंदन, घटकेत भजन ते गणगण, घटकेत जय जय रघुवीर. तेने बाळकृष्ण घोटाळला, अखेर ओळखून आपणाला समर्थ म्हणून नमस्कार केला. काय लीला वाणूती संत अधिकारे समान, मुळी न तेथे अधिक न्यून. जैसे भक्ताची इच्छी मन तैसे रूपे दिसती तया. गणेश दादा खापर्डे उमरावतीचे गृहस्थ बडे, कृपादृष्टीने त्यांच्याकडे पाहिले आपण सर्वदा. या खापर्ड्याला वराड प्रांती अनभिक्षित राजा बोलती, राष्ट्रोद्धाराची तळमळती होती खापर्ड्या कारणे. कोठे न आले अपयश त्याला, हा तुमचा कृपेचा महिमा झाला. बाळ गंगाधर टिळकाला तुम्हीच कृपा केलीत. भगवंताने अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला. ज्या गीतेने जगाला थक्क करुणी सोडले. पार्थ देवाचा भक्त जरी राहिला वनवासा भीतरी बारा वर्ष कांतरी. ऐसे भागवत सांगते भगवंताचा वशिला. प्रत्यक्ष असून अर्जुनाला वनवास तो नाही चुकला. तैसेच झाले टिळकांचे संत कृपा असून, शिक्षा झाली दारुण ब्रह्मादेशी नेऊन मंडाल्याशी ठेविले त्या.
श्रोते त्याच मंडाल्यात गीता रहस्य केला ग्रंथ, जो अबाल वृद्धांप्रत मान्य झाला सारखा. कोल्हाटकरा हाते भला आपण होता पाठविला भाकरीच्या प्रसादाला. मुंबईत टिळका कारणे फळ हे त्या प्रसादाचे, गीता रहस्य होय साचे भास्कर गीतेचे. हे सहावे झाले की पहिले शंकराचार्य गुरुवर, दुसरे रामानुजाचार्य थोर, मध्वे वल्लभ त्यानंतर भास्कर झाले. पाचवी ज्ञानेश्वर माऊली भावार्थ दीपिका टीका केली, जी मस्तकी धारण केले अवघ्या मुमुक्ष जनांनी. ज्ञानेश्वरानंतर एक दोन टीकाकार झाले परिना आली सर, त्यांना ज्ञानेश्वर माऊलीची वामनाची यथार्थ दीपिका. तैसाच गीतार्णव देखा हेही ग्रंथ भाविका, काही अंश पटले की गीतेचा अर्थ कर्मपर लावी बाळ गंगाधर त्या टिळकाचा अधिकार. वानायामे समर्थ नसे मागील टीका समयानुसार अवतरला या भूमीवर तैसाच आहे हा प्रकार. या गीता रहस्याचा त्या लोकमान्य टिळकावरी आपण कृपा केली खरी, म्हणून तयाचा झाला करी. गीता रहस्य महाग्रंथ खामगावी डॉक्टर कौरा तीर्थ आणि अंगारा आपण नेऊन दिलात खरा. ब्राह्मणाच्या वेशाने ज्या योगे व्याधी त्याची समूळ हरण झाली साची, तुम्ही काळजी भक्तांची अहोरात्र वाहतसा. कन्या हळदी माळ्यांची बायजा नामे मुंडगावाची, ही तुमची कृपाजनीची समता पावती झालीशे वरदहस्त बायजाश्री. तुम्ही ठेवता निर्धारी तीही झाली अधिकारी, केवळ तुमच्या कृपेने. मुंडगावाच्या पुंडलिकाला होता जरी प्लेग झाला तो येता दर्शनाला, व्याधी दुर्धर हरली तुम्ही सदभक्त बापुण्या प्रती. तुम्ही भेटविला रुक्मिणीपती नाही अशक्य कोणती गोष्ट आपणा कारणे. एक वेळी आपणाला गोपाळ बुट्टी घेऊन गेला भोसल्याच्या नागपुराला, अति आग्रह करून गोपाळ बुट्टी श्रीमंत भारी, हजारो पंक्ती त्याचे घरी उठू लागले वरचेवरी. केवळ आपल्या प्रित्यर्थ इकडे शेगाव सुने पडले, प्रेतवंत दिसू लागले, मुखी तेज नाही उरले. मुळीच पाटील मंडळींच्या शेगावीचे पुष्कळ जण आले नागपुरात जाऊन, परिण झाले दर्शन समर्थाचे कोणाला. चौक्या पहारे सभोवार कडे कोट होते फार.
समर्थाच्या पायावर शिर ठेवणे मुश्किल झाले. नागपुराहून आपणाला आणण्या हरी पाटील निघाला. दहा पाच संगतीला भक्त घेऊन शेगावचे आला सीता बरडेसी. गोपाळ बुट्टीच्या सदनाशी तो तेथे दारापाशी. शिपाई पाहिले दोन चार, शिपायांनी पाटलाला जरी होता अटकाव केला, परी तो न त्यांनी जुमानिला. बळकट होता म्हणून हरी पाटील शिरलात. गडबड झाली तेथे बहुत. तुम्ही धावून त्याचा हात धरिलात की प्रेमाने. जैसे वासरासी पाहता गाय धावे पुण्यवंता, तैसेच तुम्ही समर्था केले तर घरी बुट्टीच्या. गोपाळ बुटी धावत आला, हरी पाटीला विनविते झाला. पाटील माझे ऐकले पाहिजे तुम्ही थोडेसे भोजनोत्तर समर्थाला. जा घेऊन शेगावाला, तो आहे भक्तीस विकिला. शेगावकरांच्या निसंशय सर्वाचे झाल्या भोजन. आपण निघाला तेथून आशीर्वाद तो देऊन गोपाळ बुट्टीच्या कुटुंबाला. त्या पाटील हरिवरी कृपा आपली अत्यंत खरी. श्री कल्याण स्वामी परी सेवेस आपल्या तत्पर जो हरी पाटीला कारणे. स्वामी तुमचे दयाचरण तेच महानिधान जोडले असे वाटतसे. धार कल्याणाचे रंगनाथ आले तुम्हा भेटण्याप्रत. गुरुराया या शेगावात, शेगावाचे भाग्य मोठे. श्री वासुदेवानंद सरस्वती जे प्रत्यक्ष दत्तमूर्ती, ऐसा जगमान्य विभूती आल्या आपल्या दर्शना. जरी आपण देह ठेविला तरी पावतासे भाविकाला. याचा अनुभव रतनसाला आला आहे दयानिधी. रामचंद्र कृष्णाजी पाटील भक्त तुमचा प्रेमळ, त्याची तुम्ही पुरविली आळ. गोसाव्याच्या रूपाने तैसेच बोरी बंदरावरी जांजळ जोका लक्ष्मण हरी, त्याला भेट दिली खरी. परमहंसाच्या रूपाने तुमच्या लीलेचा जो पार, तुमच्या लीलेचा तो पार. कुणा न लागे तिळभर मुंगी मेर मांदार. आक्रमण कैसे करी टिटवीच्याने सागर शोषवेल का साचार. दास गणू हा लाचार आहे सर्व बाजूने. आपुली वर्णन्या लीला महाकवीच पाहिजे झाला. मज सारख्या घुंगरड्याला ते साधने कठीण. परी जे का असे परिस तो सुवर्ण करी लोखंडास.
उर्वीन त्याचे ठाई दोष, लोहपणाचा हेतुला हो. आपुली लीला कस्तुरी, मम वाणी मृत्तिका खरी, परी मान पावेल भूमीवरी. सहवासे या कस्तुरीचा, माझे भाग्य धन्य धन्य. म्हणून तुमचे पाहिले चरण, आता न द्यावे लोटून. परत दास गणुला, सर्वदा सांभाळ माझा करा. दैन्य दुःखाते निवारा, भेटवा मशी शारंगधरा. भक्त बापुण्याच्या परी, आपल्या कृपेवरून. सानद राहो सदा मन, सर्वदा घडो हरिस्मरण. तैशीच संगत सज्जनाची, अव्यहत वारी पंढरीची. मम करे व्हाविसाची, आवड सगुण भक्तीची. चित्ता ठाई असू द्या, अंत घडो गोदातिरी. या विनाशा नाही दुसरी, स्मृती राहो जागृती. भजन हरीचे करावया, भजन करिता मोक्ष घडो. देह गोदा तिरी पडो, सदभक्तीशी स्नेह जडो. दास गणूचा सर्वदा, मागितले ते मला द्यावे. तैसे लोकांचेही पुरवावे, आर्त गुरुवरा मनोभावे. जे ह्या स्तोत्रा पाठतील, या स्तोत्राचा पाठ जेथे, भाव होईल तेथे तेथे, तेथे न राहो कदा दुरित. इतुले हे दयाळा, स्तोत्र पाठका उत्तम गती. तैशी संतती संपत्ती, धर्म वासना त्याच्या चित्ती. ठेवा जागृत निरंतर, भूतबाधा भानामती. व्हावी न स्तोत्र पाठका प्रती, लौकिक त्याचा भूवरती. उत्तरोत्तर वाढवावा, हे स्तोत्र ना अमृत. होईल अवघ्या भाविका प्रत, येईल त्याची प्रचित. सद्भाव तो ठेविल्या, मोठ्याने करुण गर्जना. बहावे साधू गजानना, शेगावचा योगी राणा. सर्वदा पाओ तुम्हा ते, सद्गुरुने चित्तास. पहा माझ्या करुणिवास, बोलविले या स्तोत्रास. तुमच्या हिता कारणे, या ते असत्य मानल्यास. सुखाचा तो होईल नाश, भोगीत राहाल संकटास. वरचे वर अभक्तीने, अभक्ती ती दूर करा. गजाननाशी मोहीन विसरा, त्याच्या चरणी भाव धरा. म्हणजे सफल होई स्तोत्र पाठकाची आपदा. नेमेल की सर्वदा, दृढ चित्ती धरापदा. गजानन साधूच्या वाचे म्हणता गजानन, व्याधी जातील पळून. जैसे व्याघ्रा पाहून, कोल्हे लांडगे पळते की. स्तोत्र पाठका भूमीवर, कोणी न राहील पहावैरी. अखेर मोक्ष त्यांचे करी, येईल की निसंशय. शके अठराशे अडुसष्ट, श्री क्षेत्र शेगावात, समाधी पुढे मंडपात रचियले स्तोत्र पहा. फाल्गुन वैद्य एकादशी मंगळवार होता त्या दिवशी. स्तोत्र गेले कळसाशी गजाननाच्या कृपेने. शांती शांती त्रिवार शांती असो या स्तोत्राप्रती. श्री स्वामी गजानन गुरुमूर्ती आठवा म्हणे दासगणू. श्री हरिहरा पूर्णमस्तु. शुभम भवतु. इति श्री संत गजानन प्रार्थना स्तोत्र समाप्त. श्री गजानन महाराज की जय.